नमस्कार, मी रश्मी खेडीकर. NavaRashtra नववार्तामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या विशेष कार्यक्रमात आपण विविध क्षेत्रातील मान्यवरांशी चर्चा करत असतो, संवाद साधत असतो आणि आज आपल्यासोबत प्रभाग क्रमांक पंचवीसच्या माजी नगरसेविका जयश्रीताई रारोकर आहेत. ताई, तुमचं नवराष्ट्रामध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
ताई, आपण पाहतोय की दीड वर्षाहून अधिक काळ लोटलाय, अजूनपर्यंत पालिका निवडणुका लागलेल्या नाही आहे. सगळा कारभार जो आहे आयुक्तांच्या हातात गेलाय आणि आता तुमच्या पदासमोर माजी जरी लागलं असलं तरी ग्राउंड लेवलवर जे नागरिक आहे अजूनही तुमच्याचकडे समस्या घेऊन येत असणार. मग आता त्या समस्यांशी काय कशा डील करता तुम्ही, काय अडथळे येत आहेत आता?
आमच्या प्रभागामध्ये म्हणजे नाव सांग माझ्या प्रगा प्रभागामध्ये समस्या पुष्कळ आहे. आणखीन तो अनुरूप लेआउटाचा आहे. Gutter line, waste water line, रोडाचे कामं, रोडावर तर गड्डे वगैरे झालेले आहे, ते सर्व आम्ही अधिकाराला फोन करतो आणि अधिकार लोक आपल्या इकडले ह्यांना पाठवतात ना, ते कामाची समस्या हल करतात.
म्हणजे आता तुम्ही अधिकाऱ्यांना लेटर लिहिलं की ते मग समस्या पूर्ण होऊन जातात. मग आता सध्याच्या परिस्थितीत मोठी समस्या कोणती आहे वार्डात?
सर्वात मोठी समस्या म्हणजे वार्डात जे रोड बनले नाही आहे, काही काही ठिकाणी कच्चे रोड आहे आणि त्या ठिकाणी पाणी साचते, गड्डे मोठे मोठे आहे.
कच्चे रोड आहेत. हां.
पावसाळा आला म्हणजे आता सध्या पाऊस सुरू झाला, दोन तीन दिवस झाले तर तर काही लोक आमच्या घरी समस्या घेऊन आले का आमच्या घराच्या समोर मोठे मोठे गड्डे आहे, रोड बनणार नाही म्हणते, तर तिथं काही मटेरियल वगैरे टाका म्हणते. ही समस्या घेऊन येतात घरी. आणि गडर लाईनची तर पुष्कळ समस्या आहे आणि ते तर नेहमीच येत राहतात.
मग आता या समस्यांसाठी पण तुम्ही लेटर दिलाय का?
हो, आयुक्ताला.
आणि हां, आयुक्तांना तुम्ही लेटर दिलंय. मग आता तुम्ही तुमचा जो कार्यकाळ होता, जेव्हा तुम्ही नगरसेविका होत्या, तेव्हा तुम्ही महत्त्वाची कामं कोणती केली आहेत?
तेव्हा सर्वात जास्त आम्ही न नळाची लाईन टाकली गडकरी साहेबाकडून पूर्ण एरियामध्ये. ते नळाचं टँकरचं पाणी
येतं ते टँकरचं पाणी आहे, ते टँकर टँकर मुक्त केलंय म्हणजे तुम्ही वार्ड पूर्णपणे.
येत. हां, टँकर आता मुक मुक्त झाले. हां, वार्ड पूर्ण झाला, टँकर मुक्त झाले आणि रोडाची रोडाचे कामं बी पुष्कळ झाले आमच्याकडले आणि गडर लाईनचे बी झाले.
हां.
पण आता जास्त सर्वात जास्त गडर लाईन चोकखता आणि गडरचे झाकणं वगैरे हे होतात, त्याची समस्या जास्त आहे.
म्हणजे आता सध्याच्या परिस्थितीत म्हटलं रोड वगैरेची समस्या झालेली आहे, पण गटर लाईनची समस्या मोठ्या प्रमाणात आता अजूनही आहे आणि मला वाटतं बऱ्याच वार्डामध्ये गटर लाईनची स- समस्या खूप मोठी आहे सध्याच्या ह्याच्यात.
समस्या हो, ही समस्या सर्वात मोठी जास्त आहे.
ताई, पक्षां पक्षाकडून काय अपेक्षा आहे? तुम्ही बऱ्याच वर्षांपासून बी जे पीमध्ये कार्यरत आहात, तर पक्षाकडून काय अपेक्षा आहे? म्हणजे वार्डाच्या विकासासाठी कशा पद्धतीने पक्ष तुम्हाला मदत करतो?
आम्ही खासदार साहेबकडे जातो, माननीय गडकरी साहेब यांच्या निधीतून बी आम्हाला निधी मिळते आणि ते कामं आम्ही बहुतेक करतो.
निधी म्हणजे आता करतं म्हणजे आताही पक्षस्तरावर मदत होतच आहे म्हणजे तुम्हाला.
आणि आमदार हां हां होतात. आणि आमदार साहेब आहे त्यांच्या बी निधीतून आम्ही कामं आणतो न.
म्हणजे बऱ्यापैकी कसं आहे, आता आपल्याकडे पद गेलं म्हणजे आता तुम्ही नगरसेविका होता तेव्हा तुमच्याकडे अधिकार होता, तर तुम्ही पटकन कुठलेही कामं कसं अधिकाराने होऊन जातात. आता तो अधिकार राहिला नाही आहे, पण आता बऱ्याच अडथळे येत आहेत का? म्हणजे कुठलं काम आपण एखाद्याला सांगतो तर ते काम होत नाही, अशा पद्धतीचे अडथळे येत आहेत का?
हो, ते आता देवेंद्र फडणवीस साहेब आहे त्यांच्याकडून पंचवीस लाखाचे पंचवीस लाखाचे निधी मिळाली आणि ते आपण नाही का रोडाचे काम सुरू केले आहे.
हम्म. निधी भेटले का? हां. हम्म.
असे काही समस्या आहे तर हे साहेबांकडून आपण हल करतो.
म्हणजे आता पक्षस्तरावरून बऱ्यापैकी मदत होत आहे, म्हणजे इतका काही अडथळा आता सध्याच्या परिस्थितीत जाणवत नाही आहे तर.
हां, पक्ष नाही.
बरोबर आहे, कारण आता पद नसलं तरी तरी अजून तुम्ही समाजासाठी समाजसेवा तुम्ही अजूनही करत आहात, निधी आणता, ते सगळं करता.
पद नसलं.
कारण आपल्याकडे पद असलं, हक्क असला की तेव्हा फंड मिळायचे, आता फंड मिळत नाही, पण पक्षस्तराकडून बरीच मदत मला वाटते तुमची होती आहे. आणि आत्ता ताई निवडणुका कधी लागतील हे तर माहिती नाही, पण जेव्हा कधी निवडणुका लागतील जयश्री ताई आम्हाला बघायला मिळेल का निवडणुकीमध्ये?
<laughs> हो, बरोबर आहे तुमचं. या निवडणुकीमध्ये बघायला मिळालंच तुम्हाला सर्व.
म्हणजे आम्हाला जयश्री ताईंचा चेहरा म्हणजे नक्कीच निवडणुकीत पाहायला मिळेल. आणि ताई तुमच्या याच वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्ही पद गेलं असलं तरी अजूनही तुम्ही नागरिकांसाठी जे आहे कार्यरत आहात, तुमच्या वार्डाचा विकास तुम्ही बऱ्यापैकी केलेला आहे आणि ज्या काही समस्या आहेत त्यांच्यावरही तुम्ही अजून कार्यरत आहात. प्रेक्षकांना काय सांगाल ताई?
आता हे पुढची निवडणूक येणार, जसं आता आम्ही ना पुढच्या आता गेलेली निवडणूक आहे त्या याच्यामध्ये आम्ही ना भरपूर कामं केले.
हम्म.
जनतेची अपेक्षा अशी आहे की आपण पुन्हा तुम्ही निवडून या आणि आमच्या जे वाचलेले कामं आहे ते पूर्ण करा आणि आम्ही तुम्हाला पुन्हा निवडून आणू अशी जनतेची अपेक्षा आहे.
हम्म, हम्म. हां, अपेक्षा आहे आणि नक्कीच तुमच्या तुमच्या कामात तुम्ही जे कामं केले आहे ते नक्कीच जनतेला दिसेल आणि नक्कीच तुमचाच विजय होईल ना, म्हणजे नागरिकांना तुम्ही हवे तर तुम्हीच येणार आणि तुमच्या याच वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा ताई. तुम्ही आज नवराष्ट्राशी जुळले, तुमचा वेळ आम्हाला दिला, त्यासाठी तुमचे खूप खूप आभार. तर आज आपण सौ जयश्री योगेश्वर रारोरकर ताईंशी जो आहे संवाद साधलेला आहे. त्यांच्या प्रभागाच्या ज्या काही समस्या आहेत त्या आपण जाणून घेतल्या आहेत, त्यांनी कशा पद्धतीने विकास केला आहे आणि आता कशा पद्धतीने कामं सुरू आहे. कारण पद गेलं असलं तरी अजूनही त्या ज्या आहे त्यांच्या वार्डासाठी, नागरिकांसाठी जे आहे कार्यरत आहेत, समाजकार्य त्या करत आहेत, फंड त्या आणत आहेत. म्हणजे फंड मिळ मिळणं म्हणजे पद गेल्यानंतर फंड नसतो तरीही त्या अजून कार्यरत आहे. पक्षाकडून त्यांना जी आहे मदत जी बऱ्यापैकी त्यांना मिळत आहे. तर नक्कीच त्यांचे त्यांनी तितकं चांगलं काम केलं आहे आणि त्यांचे कॉन्टॅक्ट्स त्या पद्धतीने आहे, त्यामुळे ते काम सगळं होत आहे, वार्डाचा विकास होतो आहे. आणि अशाच अनेक समस्या आम्ही तुमच्या घेऊन येणार आहोत, अनेक मान्यवरांशी जे आहे आपण संवाद करणार आहोत. तोपर्यंत माझ्यासह पाहत राहा. मी रश्मी खेडीकर, NavaRashtra, nagpur.